जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, आमच्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो आता खरेदीला डीमार्टला. थंडीचे लय दिवस आहे, भयानक थंडी वाजू राहिली. खरबुजावाने असे गाल झालेत पा, पुरा चेहरा ओल्ला तुम्हाला दिसत असेल. थोडा हँडसमपणा कमी झाला आपला. आता हँडसमपणा कमी होऊ द्यायचा नाही, त्याच्यामुळे आता खटला आता चालला आता डीमार्टला. कशासाठी? स्वेटर, होड्या, टोप्या, कानपट्ट्या, टोपरे, माकड टोपरं, काय काय टोपरं ते पुरं टोपरं आणतो आता. जे होईल ते होईल, आहे की नाही का?
हो.
मग आता हिच्या हातात फोन देतो आणि मी गाडी चालवतो आणि कसं आमच्या गल्लीतून तुम्हाला गाडी हाणत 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 ती लोक नेतो. ओके, म्हणजे तुमची बी फाळी फाळी होईल, आहे की नाही? धर मग मी ना आता, धर मी ना आता, ते भारी आता.
मै बारीक आता. ओके.
असं पकडा, असं इकडून असं पाठीमाग असं. ओके, म्हणजे तो हात येणार नाही समोर.
बर बर, मी पडे तर तुमच्या गाणी.
हा तू बी पाहून घे, मी बी पाहतो.
हा,
<laughs> हिचा तार पडायला राहता मित्र हो, मध्ये मी दिसली पाहिजे पहिली, आहे ना? अरे वा, लयच भारी यार खरं मित्र. या बाई, आमची गल्ली लय भारी गल्ली व्हायला खरं. ही कधी सिमेंटचा रोड होईल का पाहिजे. या वा, कपडे गिपडे कसे वाळेल राहते. मुंबई वाणीच गल्ली आमची मुंबई. जय चला जय. मुंबईची कशी गल्ली राहते मित्र, बारीक बारीक जसे गल्ली बा आमची. हे भाई रे, आमचं घर आहे बाई, आमच्या घर आता ते ते घर दिसणार नाही तुम्हाला आता, यायला एका हाताने तिकडचा कॅमेरा करता येणार नाही, त्याच्यामुळे आता ते घर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
ती घर नाही दाखवलं.
हा हे बा, आता निघली आमची सवारी पुढं डीमार्टला. आता लय दिवसाचा घरचा चालू होतं, स्वेटर गिटर आणून घ्या, थंडीच्या दिवसात चालू आहे. तुमची शकल पहा म्हणे कशी झाली पुरे खरबुजावानी. <laughs> मग चालू होतं हँगाटेंगी, आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ. जय मंडळीला. पण आज वेळ काढलाच मित्रांनो, गाड्या आल्यात, जरा साईडला घेतो. आमच्या घरच्याचा हात घेत लागला गेला ब्लॉकच्या चक्कर मध्ये आहे की नाही, त्याच्यामुळं तुम्हाला पुरा सैर करतो आता, पुरा लाईव्ह लाईव्ह रस्त्यानं. आणि मला लाईव्ह बडबड करणं लागणार आहे, जेणेकरून तुम्ही बोर नाही झाले पाहिजे, आहे की नाही? म्हणजे कसं आहे, बडबड चालू असली तर जरा मजा वाटते, जरा ऐकायला बी काय चाललं बा व्हिडिओ मध्ये, आहे की नाही? आता आपण काबरानगर मधून आमचं एरियामध्ये, आम्ही इंदिरानगर मध्ये राहतो, काबरानगर पार्क केलेलं आहे. आता सुतगिरणीचा रोड लागलेला आहे बा, आणि आता हे रोड सुतगिरणीचा सरळ आता येत आहे. आणि ती स्टेडियमची भिंत आहे बा आमच्या बाजूला, आता यायला जमणार नाही बनवायला. हा हे बा आमची टपरी मागे गेली आता. हा आता इथं कसं आहे, चौकामध्ये जरा माणसं जमा राहते आणि आमच्या घरचे लाजते. तुम्ही जरा दोन मिनिटासाठी थोडस मुक्क बनू का, कारण घरचे लाजत आहेत.
गाड्या गाड्या पहा.
हा, गाड्या घोड्या पहा. या ब्लॉगच्या चक्कर मध्ये जरा गाड्या घोड्या बी पाहणे मित्र हो. इथं जरा ट्रॅफिक झाली, रिक्षावाल्याचा तरफडा चालू आहे. एकाची बाहेर झाली एक, आम्हाला काय जाऊ देते नाही. हा झाले, एक गेला आता दुसरा बी गेला. तर रिक्षावाल्यानं ऐकलं म्हणजे नक्की भांडायला तोंड काय होतं. हा, आम्हाला काय म्हणून राहिला असं म्हणलं असं तो जाऊ दे, जे होईन ते होईन. तुम्हाला माहिती आहे तुमचा बंधू काही कच खात नाही. तुमचा बंधूला डेअरिंग पाहिजे, पण हा जिथं उजळण तिथं उजळण. आणि सगळ्यात मेन काय माहिती आहे का मित्रांनो, तुमच्या बंधू संघ कोणी लढतच नाही. कारण का तुमचे बंधू दिसायला तितके डेंजर, दिसायला तितके डेंजर दिसते, ते लंबाले केस पावरत लोक घाबरते मित्र मला. ते म्हणजे नका बाबा, ह्यो माणूस भांडण गिंडण खेळा आमच्या संघ. जय भीम. पाहिला का आपले मित्र आणि आपले लोक, आपला समाज बऱ्याच ठिकाणी मला रस्त्याने भेटतो आणि मला त्यांना सप्रेम जय भीम करायला लागतो. कसं भीम का नाम लिए जा, भीम का नाम लिए जा लिए जा. मित्र कसं आहे, जीवनामध्ये एकदम आनंदात राहतो आणि हॅपी राहतो. तेव्हा मी तुम्हाला कसा दिसतो कधी पण हॅपी आनंदात. आमची फॅमिली जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम. आहे का जय भीम चालूच राहतो आपला. अरे पाहिलं का, इकडून हात तिकडून हात चालूच हात आहे. आता ते म्हणते, ते म्हणत असेल बंधू एक ते व्हिडिओ बनत होते, पण याच्या बायकोला बी कामाला लावून दिलं. आता करणार काय मित्र, करणार काय आता? हात सोडून तुम्ही काय गाडी चालू शकत नाही आणि आपल्याला येत बी नाही.
पुढं पहा, पुढं पहा.
हा पुढं पहा, पुढं रिक्षा आली. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आता सोडून मला गाडी चालवता बी आली असती तर फॅमिली सोबत आहे, आपण तशी गाडी चालवली नसती. कारण का रिस्क नाही घ्यायचं मित्र, फॅमिली असली की, बरोबर आहे की नाही. आणि आता कसं आहे, हा हो द्या आता मित्र, मी गप्पा मारतो तुमच्या संग, तुम्हाला बोर होऊ देत नाही.
लांब व्हायचं वाटायचं.
माझे मित्र बोर झाले नाही पाहिजे. बंधू आहे ना तुमच्यासाठी गप्पा छप्पा चालल्या पाहिजे हो. गप्पा छप्पा चालल्या की म्हणजे कसं जरा बरं वाटतं आहे की नाही. असा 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 युट्यूबर तुम्हाला जिंदगीत कुठे भेटला नसता. बिंदास बडबड करतो आपण, आहे की नाही. आणि बायकोला कामाला लावून देतो. माझ्या बायकोला सवय नाही मित्र अशी, पण ती कशी नवऱ्यासाठी जे वाटेल ते, म्हणजे कसं प्रेम आहे मित्र आमचं एकमेकावर. बायको आपल्याला नाही म्हणत नाही. तुमची बायको काय म्हणते तुम्हाला? कधी म्हणते नाही? तुमची बायको पण नसेल म्हणत, कारण तिचं बी तुमच्यावर प्रेम असत आहे की नाही.
पुढं पुढं.
पुढं पहा कसं आहे मित्र हो, जरा माग पुढं ध्यान ठेवणं लागा लागलंय. हा ते काय म्हणते त्याला, नजर हटी दुर्घटना घडली, अशी गंमत झाली नाही पाहिजे.
आता डायरेक्ट मित्र पार्किंग मध्ये नेतो आता घरच्याला. आज कधी नेलं नाही त्याला, आज ह्यावेळेस घेऊन जातो. जे होईन ते होईन, म्हणजे त्याची फाळी फाळी जरा होईन आणि आपला बी व्हिडिओ जरा पार्किंग पर्यंत होईल. हो त्यात मग आता जे होईल ते होईल. आज ठरलेलंच होता तुम्हाला डीमार्टला. बा आम्ही डीमार्टला आलो पहा आता. आता डीमार्टची बिल्डिंग आहे बा, दाखव का त्याला. आता आम्ही चाललो तळ घरात अंडरग्राऊंडला पार्किंग मध्ये. डीमार्टची ना कुठली दर्गा आहे का दर्गा, शानूर मिया दर्गा, त्याच्या अलीकडून आहे ना डीमार्ट आहे बा. आणि तिथं पार्किंग अंडरग्राऊंडला. आता इथं हा इकडे घेतो जरा, गर्दीत नाही घेत, म्हणजे घरचे आपले लाज बी आपण आहे ना. असं घेतो बा, इथंच घेऊन टाकू काय करू, तिथे घेतो जाऊ थोडी पुढे गेलो इथं घेतो नाही आणि इथं लावतो पाहतो. अरे नाही इथं लावून टाकू, इथं मोकळं नाही. असं. हा बा मित्र, आता पार्किंग मध्ये आलेलो आहे डीमार्टच्या. आता तळ अंडरग्राऊंड म्हणते ना, तळघर काय तिथं पार्किंग बा. चला उतरा. काय का बंधू कशी डेअरिंग करतो बिनधास्त एकदम. हा, भांग पाडतोय रे, भांग मोडा आहे ना मित्र. हो गाडीवर याच्या हाताला कळा लागल्या, काय हरकत नाही मित्र. आता मी घेतो फोन हातामध्ये. पाहिलं का कशा हाताला कळा लागते. आम्ही ती स्टिक आहे ना, ती काय म्हणते त्याला सेल्फी स्टिक, ती विसरलो घरी गडबडमध्ये. पण अशी कल्पना नव्हती आमची व्हिडिओ बनवायची. हा मित्र हो, आता आमचा चालू झाला खरेदीचा कार्यक्रम. आता आम्ही तळघरा म्हणजे अंडरग्राऊंड गाडी लावली. आता हँडल लॉक केलं का मी मित्र? नाही नाही थांबा थांबा, एकदा चेक करतो मित्र. आपल्या व्हिडिओच्या चक्करमध्ये गाडीचा हँडल लॉक झालं की नाही ते पाहून घेऊ. कारण काय मित्र हो, कधी पण गाडी लावताना लक्षात असू द्या, गाडीचा हँडल लॉक करणं गरजेचं आहे. ती आपली शाईन आहे. हा हँडल लॉक झालेला आहे मित्र हो, आहे की नाही? काळजी घ्यायची, कामं सगळे व्यवस्थित करायची, गडबड घाईमध्ये कामं नाही करायची. गडबड घाईमध्ये कामं चुकीचे होत राहते. मी बा एवढ्या बोलण्यामध्ये, एवढ्या व्हिडिओमध्ये मी गाडीचा हँडल लॉक आहे की नाही पाहिलं की नाही, असं पाहायचं. सगळे काम व्यवस्थित करायचे, घाबरायचं नाही, बिनधास्त असायचं. आहे हे आमच्या घरचे पुढं पळू राहिले आणि मी त्यांच्या मागं मागं पळू राहिलो. चलो आज का ब्लॉग आहे पुरा डीमार्ट स्वेटर खरेदी, थंडी काकड्याचे स्वेटर खरेदी. हे बा आमचा सम्राट कसा तुरु तुरु चालतो. आयशा या बा कशी भीड आहे इकडे. बाहेर मोठ्या मोठ्या गाड्याची भीड आणि आतमध्ये छोट्या छोट्या गाड्याची भीड. ए बा आता वरती चढायचं, इथून एंट्री आम्हाला याकडून, इथून तिकडे चेकिंग होईल आमची. ए बा डीमार्ट नाव दिसत असेल तुम्हाला, डीमार्ट. ओके, आयला आपल्याकडे खोटापणा नसतात मित्र, आपण चाबर बोलतच नाही, आपलं सत्य असतं सत्य. मग आता घुसू का आतमध्ये? जाऊ बिंदास, जाऊ मग स्वेटर गिटर. हा स्वेटर घेताना दाखवून तुम्हाला दुसरा व्हिडिओ एडिट करून. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र हो, या पहा आम्ही आता आलेलो आहे आतमध्ये. अखेर स्वेटर भेटलं. आता तुम्हाला म्हणलं होतं मी आतमध्ये जाऊन नुसतं स्वेटर घ्यायची. आता हे पहा स्वेटर नुसतं लंगार लागली इकडे, लंगार एक एक नुसतं धिंगाणाच्या. आता हे बा आमच्या घरचे कसे तुटून पडे बाबा होत आहे ना ते एक काढ. अरे लंब कसं आहे बाबा हे, याला काय टांग पाय बी काय आतमध्ये? अरे मित्र याला काय आतमध्ये पॅन्ट पण आहे काय का नाही?
पॅन्टीवाला पण आहे.
पॅन्ट वाला काय असं कोणतं झपल्यासारखं मित्र, हे असं कसं झपल्यासारखं स्वेटर आहे?
ये बाई, पॅन्टीवाला.
एवढं लंब स्वेटर माझ्या जिंदगीत नाही पाहिलं मी.
या बाई, पॅन्टीवाला आहे.
असं सम्राट म्हणतोय काय बाबा हे असं कोण- अरे बाय, अरे मित्र काय छान छान स्वेटर आले.
ये बाई, पॅन्ट
आपण काय करतो माहिती का मित्र, वरती ना स्वेटर घालतो, हा वरती तर गरम लागत आपल्याला बरोबर आहे. मग खाली टांगा आपल्याकडून बाहेर पावानी पडतात. अरे ते नाही का कोंबड्याच्या कोंबड्याला पोलिओ झाल्यासारखं थंडगार पडतात ना मित्र. वर गरम गरम आणि खाली टांगा थंडगार आहे की नाही? त्यामुळे ना यावेळेस आहे ना, हम्म यावेळेस आहे ना मित्र, स्वेटर आहे ना डीमार्ट मध्ये किती भारी आलेले.
त्याची पण आहे ना.
म्हणजे मित्र वरचं तर वरचं घालायचं आणि खालचं पण घालायचं. म्हणजे पॅन्ट पण आहे ना का, कुठे गेली ती पॅन्ट? हा मित्र दिसते का आतमधून पॅन्ट? दिसते. वरचं ते जमलं वेगळं ते स्वेटरचं आणि खालचं वेगळं. म्हणजे तुमच्या टांगा बी थंड पडणार नाही आता. वरती गरम आणि खाली गरम, गरमच गरम आहे की नाही? आता अजून निवडा नावडी चालू आहे आता. तुझी काळ आहे बाबा काळ्या रंगाचं लंब ते जबल्यासारखं. अजून किती लंब आता अजून किती काय माहिती आता. काढा काढा, थंडीचे दिवस आहे. मी मला बी पाहतो एकदा आहे ना. मी मला जॅकेट घेऊ का का असं मस्त आणि हा मित्र जॅकेट पाहा लागणार आपल्या ना. लेडीजचा आता इथे लेडीजचा आयटम आहे. हा
हजार रुपयाला नऊशे नव्याण्णव.
अरे बाप मित्र ब्रँड आहे पण मग आता महाग आहे. मग आता पैशाला पाहायचं का मालाला पाहायचं? पैशाला नाही पाहायचं, माल पाहायचा. माल माल ओरिजिनल आहे मित्र, एक नंबर आहे. बिंदास घेऊन टाकत आता जे होईन ते होईन. स्वेटर घ्यायला आलं तर स्वेटर घ्यायचंच. एक घेतलं काळा घ्यायचं तुला हे नको नको म्हणते मित्र होती. दुसरं घे, दुसरं घे. मग इथे रंग भरपूर आहे आणि इथे एक नाही मित्र, इथे धिंगाणा आहे, नुसतं धिंगाणा. या बा तर जसा म्हणला तसा माल आहे. मायला जे होईन ते होईन. इकडं पण आहे, दिसलं का? एकदम कोमल कोमल म्हणलं तर कोमल, थोडं पोत्यासारखं जसं रटपणा पोत्यासारखं पण आहे एकदम. एक तर लय सिल्की सिल्की बाबा, काय सिल्क आहे. सशाचा कापूस लावल्या आणि यार मित्र येतो रोज भारी बाबा आहे ना. पैशाला नाही पाहिजे हा मित्र, जीवाच्या वर काहीच नाही. घ्यायचं तर घ्यायचं. या बाई इकडे एकाने चिता धरून आणल्यासारखं आहे का, एकाने बिबट्यासारखं आयला पुरं प्राण्याचे नक्षा देऊन टाकले बघ स्वेटरला. सस बिबट्या कोल लांडग बायले एकशे एक हो. बस जॅकेट कुठे? हा हे पहा मित्र, जॅकेट सापडा आपला आता इथं.
अरे आले इकडून. अरे आमचा सम्राट कुठे?
काय हे घेता काय कोट?
हा हा मला एखादं जॅकेट.
टू इन वन आहे, पावसासाठी पण आणि थंडीसाठी पण आहे.
हो का? कोणचं? हो नको बाबा, लय आबू ग
पण छोटं आहे, डबल एक्सेल लागेल तुम्हाला.
लय आबू गबू इथे शॉर्टकट मध्ये पाहिजे आपल्याला, आहे की नाही मित्र? पटकन काढा, पटकन घाला. हे भारी वाटतं जरा हिरो सारखं, आहे की नाही?
चेन आहे ना, पटकन घालता येईल.
हे बा काय भारी वाटू राहिले.
त्याला बायाच नाही, त्या काय भारी वाटतंय.
बरं नाही का शॉर्टकट मध्ये बाया पाहिजे आहे ना, हात थंडगार पडून जाते.
बाया नाही नाही बाया पाहिजे.
नको रे बाबा, गाडी मोटरवर एखाद्या वेळेस कुठं जायची बारी पडली तर, आहे की नाही? आहे ठीक आहे, मग कोणतं घेऊ मी? मला एखादा चांगलं काढ मग.
मला हेच भारी वाटलं, पण तुम्ही छोटं आहे.
हो का?
तुम्हाला नाही ना.
पाहतो मी, ट्राय करून पाहतो मित्रा. हो रंग बी छान आहे आणि भारी वाटतं. ग्रीन आहे, ग्रीन. मोबाईल मध्ये थोडं वेगळं दिसत असं, पण थोडंसं मेहंदी कलरचं आहे बा. घेऊन टाकू का? चला ठीक आहे, घेऊन टाकतो. तुला घेतलं का तू? मित्र आता हिने एक याला हिला एक घेतला आणि मला एक घेतलं. हा चल मग आता ठेव. चलो मित्र, शॉर्टकट मारतो आता, जास्त टाइमपास नाही करत, कारण काय टाइम खूप होत चाललाय. मग मला टपरीवर बी जायला लागत आहे, थोडा आराम बी झाला पाहिजे ना दुपारचा, आहे की नाही? ठेवलं का? हा, चलो. आपला गाडा कुठे? चलो, आमचा सम्राटचा तर एकच डायलॉग आहे, चलो. अरे आपला गाडा कुठे आहे बाबा? न्याला का चोरून? हा सापडा.
मोठा झाला ना एकदम.
हा हावरा नाही नाही, आता हे काय आटपून घेतो खेळ मित्र. आता हे बा, मी एक घेतला. तुझं अण्णा तुझं ठेवलं होतं नीट, ते घे इकडं.
लय महाग आहे ना ते.
अगे घे ना, काय पैशाला पाहिजे मित्र यार, ही बाया काय पैशाला पाहिजे. मी आहे नी सोबत, हा मी आहे ना, आहे की नाही मित्र? तुझा मिस्टर आहे ना तुझ्यासाठी खद्दू. मित्र मी लाडा लाडा माझ्या बायकोला खद्दू म्हणत राहतो. आम्ही एकमेकावर खूप प्रेम करतो, त्याच्यामुळे मी तिला खद्दू म्हणतो, ती मला मिस्टर. आता बा मला तिनं घेतलं हे मेहंदी कलरचं, मी तिला घेतलं ब्लॅक कलरचं. ओके आहे की नाही? बस झालं ना आता?
हा.
ओके. सम्राटला हाई आहे, सम्राटला कालच का परवाच आणलं होतं, त्याच्यामुळं सम्राट को लेने की जरूरत नहीं. और वो कब बहुत रोने लग गया तो सोचेंगे फिर, तो ले लेंगे से, इसमें क्या है बड़ी बात, है की नाही? चला मग आता तुम्हाला या ठिकाणी आमचा हा ब्लॉग ब्लॉग काय ते कसा वाटला म्हणजे एकदा इकडे पाय कमेंट मध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.